सटाणा तालुक्यातील लखमापूर येथील पंडित धर्मा विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 21 वर्षानंतर एकत्रित येऊन पुन्हा एकदा शालेय जीवनाची अनुभूती घेतली. शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पांच्या ओघात सर्वजण आपण इतके मोठे झालो हे विसरून गेले होते. निमित्त होते विद्यालयातील माजी विद्यार्थी मेळाव्याचे. दिवाळी सणाच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेले बहुतांशी चाकरमाने गावाकडे परत येतात. तसेच माहेरवाशिणी देखील या निमित्ताने माहेरी आलेल्या असतात. हे औचित्य साधून इयत्ता 10वी पंडित धर्मा विद्यालय लखमापूरचे माजी विद्यार्थी 2003 ते 2024 जवळपास 21 वर्षांनंतर शिक्षण घेतलेला माजी विद्यार्थी मेळावा सोमवारी लखमापूर येथील पंडित धर्मा विद्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. शाळेतील शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात काम करत असून त्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आहे. सकाळी 10 वाजता शाळेतील माजी विद्यार्थी एकत्र आल्यावर सर्वांचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी माजी शिक्षक यांच्यासोबत संवाद साधला व त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आजी व माजी शिक्षक MD Sonawane, KB Bhamre, KS Ahirrao, Jibhau Shirke sir उपस्थित होते. शाळेचे माजी विद्यार्थी रमेश दळवी, पंकज दळवी, राजश्री देवरे, निलेश निकम, देविदास वाघ आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी हा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यासाठी पुढाकार घेतला होता. सर्व माजी विद्यार्थी एकत्र आल्यावर सर्वांनी आपला परिचय दिल्यावर त्यावेळेच्या काही गमतीदार आणि काही चांगल्या आठवणींना उजाळा दिला. अनेक विद्यार्थी लखमापूरच्या बाहेर असून ते या मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले होते. एकमेकांची सुखदुःख जाणून घेतली. वातावरण भावूक झाले. तसेच आपण एक समाजाचे देणे लागतो त्या अनुषंगाने गरजूंना मदत करणे याचा संकल्प करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी माधुरी बच्छाव हिने राम आएंगे या गाण्यावर नृत्य केले. तसेच लहान बाल कलाकारांनी सुद्धा गाणे गायली व डान्स केला. माजी विद्यार्थी भूपेंद्र पाटील, शीतल भामरे, रेखा आहेर, गोविंद सूर्यवंशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना जीवनात यश मिळवले असले तरी त्यामागे शाळेचे संस्कार आहेत अशी भावना अनेक माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त केली.